नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आदेश न्यायालयाचा, आदेश सरकारचा, तसेच आदेश जनतेचा. विकास भाऊ शिंदे यांना आदेश जनतेचा जनसागरचा मिळाल्यामुळे त्यांना त्यांच्या कारकिर्दीला सलाम करत आज त्यांना पुणे शहराच्या अध्यक्षपदी नियुक्ती करून त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना देण्यात आली. अख्ख्या पुणे शहरामध्ये एका गरीब माणसाचा फोन त्यांना आला तरी ते धावून त्यांच्या कष्टामध्ये सहभागी होणारे व्यक्तिमत्व म्हणजेच विकास भाऊ शिंदे. विकास भाऊ शिंदे हे एक असे व्यक्तिमत्व आहे की लग्न असो वा वाढदिवस, हॉस्पिटलचे काम असो वा घरचं काम, धावून जाणार म्हणजे जाणारच. कष्टाळू, मेहनती, जिद्दीने स्वतःच्या जोरावर नाव कमवलेली व्यक्ती म्हणजे विकास भाऊ शिंदे. आज पुणे शहरात त्यांच्या एक व्यक्तिमत्व रिपीट आज पुणे शहरात त्यांच्यासारखं एक व्यक्तिमत्व तयार झालं आहे. नुकताच त्यांच्या पार पडलेल्या वाढदिवसाच्या निमित्ताने हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता असो वा शिवसेनेचे कार्यकर्ते असो, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, सर्व लोकांमध्ये लोकप्रिय असा युवा नेतृत्व असे असणारे श्री विकास भाऊ शिंदे यांना AADESH JANATECHA news channel आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन
आदिवासी लोक कल्याण सेवाभावी संस्थेचे संघटक गोकुळ खामकर यांच्या वतीने आकाश भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विकास भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी सुभाष करांडे, आम आदमी पार्टी सचिव.
संघर्ष समितीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस अभिनंदन.
आज विकास भाऊच्या वाढदिवसानिमित्त आलो. त्यांची कामं पाहिले आणि त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनामध्ये जे पुणे शहर अध्यक्ष.
पुणे शहर अध्यक्ष.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल, जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.